नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रावर अवकाळी पावसाचं संकट, या जिल्ह्यांना मुसळधार पावसाचा इशारा. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात पावसाला पोषक हवामान असल्यामुळे आकाश ढगाळ होत आहे. किमान तापमानात वाढ झाल्याने थंडीही कमी झालेली आहे. उद्या शनिवार तारीख 6 राज्यात तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. तर किमान तापमानात कमी जास्त होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवण्यात आलेली आहे. उत्तर भारतात थंडीची लाट आल्याने गुरुवार तारीख 4 राजस्थानमधील सीकर येथे देशाच्या सपाट भूभागावरील नीचांकी 1 अंश सेल्सिअस तापमानात नोंदवले गेले. आग्नेय अरबी समुद्रातील कमी दाबाचे क्षेत्र निवळले असून लक्षद्वीप बेटांजवळ चक्राकार वाऱ्यांची स्थिती आहे. त्यापासून दक्षिण कर्नाटकपर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा कायम आहे. उत्तर कर्नाटकापासून उत्तर प्रदेशपर्यंत चक्राकार वाऱ्यांपर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा तयार झालेला आहे. यामुळे राज्यात पावसाला पोषक हवामान झालेले आहे. गुरुवारी तारीख 5 तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली होती. तर राज्यातील कोणत्या भागात पावसाची शक्यता? भारतीय हवामान खात्याच्या अंदाजानुसार पुढील 72 तासात दक्षिण कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा तसेच विदर्भात तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. कोकणासह रायगड जिल्ह्यातही पावसाचा अंदाज आहे. धुळे, नंदुरबार येथेही रविवारपर्यंत हलक्या पावसाची शक्यता आहे. जळगाव, नाशिक, अहमदनगर, पुणे, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये शुक्रवारी, शनिवारी मेघगर्जनेसह पाऊस पडू शकेल अशी माहिती प्रादेशिक हवामान विभागाने दिलेली आहे. तर सातारा, सांगली, सोलापूर, बीड, अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, गोंदिया, नागपूर येथे शुक्रवारी तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकतो असा अंदाज हवामान खात्याने वर्तवण्यात आलेला आहे. तर ही होती आजची अपडेट. धन्यवाद.